मस्त असा तयार आहे आपला हा पातळ पोह्यांचा कुरकुरीत असा चटपटीत मस्त चिवडा. जबरदस्त झालाय. वा क्या बात. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवलेला आहे हा पातळ पोह्यांचा एक किलोचा प्रमाणात चिवडा, म्हणजे एक किलो चिवडा. तर पो तर ते परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर तो चिवट होऊ नये आणि संपेपर्यंत कुरकुरीत राहावा त्यासाठी एक ट्रिक वापरलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. एकदम झटपट बनतो हा चिवडा आणि संपेपर्यंत मस्त असा कुरकुरीत राहतो. मस्त असा कुरकुरीत बनलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. उन्हामध्ये वाळून घेतलेत, म्हणजे छान भाजल्यानंतर क्रिस्पी बनतात पोहे. हे एकदम असे नंतर असे चिमल्यासारखे होत नाहीत आणि लवकर भाजतात. हे अर्धा किलो पोहे. हे खोबरं घेतलेलं आहे साठ ग्रॅम, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेत, साठ ग्रॅम डाळवे घेतलेत आणि हे बदाम आहेत असे उभे कापून घेतलेत. एका बदामाचे असे दोन भाग केलेत. हे आपले मनुके, हे दहा काजू घेतलेत, एक चमचा मीठ, हळद, पाच हिरवी मिरची कापून घेतली, एक चमचा चाट मसाला, हा कढीपत्ता आहे वाळून ठेवलेला आहे आणि एक चमचा पिठी साखर. तर आपल्याला हे पोहे गाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये पोह्यांचा चुरा असतो. तर अशा प्रकारे असे आपल्याला सर्व पोहे चाळून घ्यायचे. कढई तापलेले आहे, त्यामध्ये आता पोहे घालायचे आपल्याला. थोडे थोडेच घ्यायचे.
एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. त्यामध्ये आता आपण जी हळद घेतलेली ती थोडी घालायची आणि थोडंसं तेल घालायचं, म्हणजे हळद सर्व पोह्यांना चिकटली जाते. जास्त डार्क नाही हळद वापरायची ह्या चिवड्याला. असे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. ही अशी पोह्यांबरोबर हळद भाजली जाते, ह्याला आपण फोडणी घालत नाही, त्यामुळे अशी छान भाजून निघते, म्हणजे वास पण येत नाही हळदीचा. छान कुरकुरीत झाले, काढून घ्यायचे. तर अशाच प्रकारे आपल्याला सर्व असे भाजून घ्यायचे. जास्त नाही भाजायचे आपल्याला, फक्त सर्व पोहे असे कडक झाले पाहिजे. कडक म्हणजे हाताला भाजतील असे झाले की काढून घ्यायचे, म्हणजे चिवट होत नाही ते. संपेपर्यंत ह्याचा चिवडा असाच मस्त कुरकुरीत राहतो. तर हे सर्व पोहे आता भाजून झाले. हळद आणि थोडंसं तेल घातलेलं आहे आपण, त्यामुळे छान असे हळद सर्व पोह्यांना लागलेली. हळद लागण्यासाठी थोडंसं तेल घालायचं. मस्त भाजलेले बघू शकता, एकदम कुरकुरीत झाले. आता आपल्याला हे दुसरे शेंगदाणे खोबरं हे आपल्याला तळून घालायचे. तेल तापलेलं आपल्याला आता शेंगदाणे घालायचे, क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे छान. तुम्हाला कमी आवडत असतील तर कमी वापरले तरी चालतील. शेंगदाणे छान क्रिस्पी बनले, काढून घ्यायचे.
आता टाकायचे खोबरं. मस्त पातळ कापलेलं आहे खोबरं, त्यामुळे लगेच ते तळून झालेले काढून घ्यायचे. वरती तळले गेले. तर बदाम टाकायचे. बदाम पण छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. बदाम पण छान तळलेले आहेत, काढून घ्यायचे. काजू टाकायचे. काजू पण छान तळून घ्यायचे आपल्याला. काजू पण तळून झालेत. आता टाकायचे डाळवं. डाळवं एकदम झटपट तळले जाते, घ्यायचं काढून. आता आता हे बेदाणे टाकायचे. ते थोडं तेल असल्यामुळे झाऱ्यावरती येत नाही. ह्या चिवड्याला तेल कमीच हवं. कढीपत्ता तळून घ्यायचे. कढीपत्ता सुकलेला आहे जरा, पण सुकला तरीसुद्धा त्याचा सुवास येतो मस्त, गावरान आहे त्यामुळे. तर आता आपल्याला हे थोडंसं तेल कमी करायचं आहे आणि नंतर मिरच्या तळून घ्यायच्या. तेल कमी करून घ्यायचं आहे. आता मिरच्या टाकायच्या.
म्हणजे काय होतं ना, तिखटपणा तसाच चिवड्यामध्ये राहतो, नाही तर नुसत्या तशा जर तळून घेतल्या तर त्याचा तिखटपणा चिवड्यामध्ये उतरत नाही. थोडेसे तेलाबरोबर टाकले चिवड्यामध्ये म्हणजे चिवडा तिखट बनतो. मिरच्या तळत आल्यात आपल्याला त्यामध्येच कोथिंबीरीचे पानं पानं घालायचे थोडे आणि क्रिस्पी होईपर्यंत असे कडक होईल अशा हिशोबाने तळून घ्यायचे. तर आपण जी हळद घेतली होती एक चमचा, त्यामधील एवढी शिल्लक राहिलेली, एक चमचा नाही वापरायची, थोडी कमी वापरायची हळद. तर ह्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे, जिरे पावडर वापरली तरी चालेल. तर आता मिरची पण तळलेली आहे, जिरे पण छान तडतडलेत आणि कोथिंबीर पण क्रिस्पी झालेली. त्या चिवड्यामध्ये काढून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आहे. सर्व जिन्नस तळून झाल्यात, ते मिक्स करून झाले. ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे चाट मसाला. तुम्हाला चाट मसाला जर वापरायचा नसेल तर काळं मीठ, आमचूर पावडर आणि जिरेपूड अशी वापरली तरी चालेल. हे एक चमचा पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ, मीठ घेतलेलं एक चमचा, पाऊण चमचाच वापरला, तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. वा, काय मस्त चिवडा झाला. सर्वात झटपट होणारा चिवडा आणि साधी सिंपल रेसिपी, मसाल्याची गरज नाही आणि खूप छान टेस्ट लागते.
असं टॉस करायचं तर मस्त असा कुरकुरीत चटपटीत मस्त असा खमंग चटपटीत आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा तयार आहे. एकदम झटपट बनतो, अर्ध्या तासामध्ये तयार होतो आणि संपेपर्यंत असाच राहतो. फक्त हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित थंड झाल्यानंतर भरायचा आहे. एक महिनाभर टिकतो. हा एक किलो आपला चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला कुठला चिवडा आवडतो दिवाळी फराळमध्ये मला नक्की कमेंट करा. आणि हा कसा वाटला चिवडा ते ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असा तयार आहे आपला हा पातळ पोह्यांचा कुरकुरीत असा चटपटीत मस्त चिवडा जबरदस्त झाला आहे. वा क्या बात. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बघू शकता एकदम मस्त असा क्रिस्पी बनलेला आहे आणि संपेपर्यंत असाच राहतो आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त लागते.